वेळ रात्री 8:15ची. पावसाने रस्ते ओले झालेले आहेत. पावसाने रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत आणि अशाच या खड्ड्यांवरून, अशाच या खड्डेमय रस्त्यावरून सोमवार दिनांक 29 जुलैला रात्री 8:15 वाजता एक टेम्पो भरधाव वेगाने चालला होता आणि एक एक मोठा आवाज झाला, मोठा आवाज झाला आणि या आवाजाने कुणाला तरी उडवलं, कुणाच्या तरी जीवावर बेतलं होतं. बघूया या आवाजामध्ये कुणाचा बळी गेलाय ते. चला मित्र हो, नमस्कार. मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनल. मित्र हो, आज मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये मी आज तुमच्या समोर आलेलो आहे आणि या सदरामध्ये आपण जी आज सत्य घटना पाहणार आहोत, या सत्य घटनेचं नाव आहे माझी काय चूक होती. तर बघूया नेमकं काय घडलं ते. सोपान दिघे, पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील पारगाव या गावी ते एका दुकानात काम करतात आणि सोमवारी रात्री दुकानातलं काम संपवून हे सोपान दिघे रात्री 8, 8:15च्या दरम्यान घरी निघाले. काही अंतर गेल्यानंतर त्यांना एक अज्ञात व्यक्ती दिसली आणि ह्या अज्ञात व्यक्तीने या सोपान दिघे यांच्याकडे लिफ्ट मागितली. दिवस पावसाचे होते, त्यामुळं सोपान दिघे यांनी या अज्ञात व्यक्तीला लिफ्ट दिली देखील. पण या अज्ञात व्यक्तीला काय माहिती हो पुढे की पुढं आपलं आयुष्य, पुढे आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल होणार आहेत, काहीतरी घटना घडणार आहेत, हे त्यांना काय माहिती. सोपान दिघे आणि ही अज्ञात व्यक्ती बाईकवरून जाता जाता पाण्या पावसाच्या गप्पा गोष्टी करत असतात. अतिशय सावध रीतीने हे सोपान दिघे बाईक चालवत असतात, कारण रस्ते खड्डेमय झालेले असतात, त्यामुळं ते अगदी शांततेत गप्पा मारत चाललेले असतात. मित्र हो, या चॅनेलवर या चॅनेलवर मी पूर्वी एका व्हिडिओमध्ये पिकअप चालवणारे, टेम्पो चालवणारे हे जे काय 20-25तलं प्रोडक्शन आहे ना, याबद्दल काही विधानं केली होती. अतिशय बेफिकीरपणे हे वाहनं चालवतात आणि यांच्या या बेफिकीरपणामुळेच आज ही घटना घडली. आज कुणाच्या तरी जीवावर बेतलं. सोपान दिघे यांची बाईक चालू होती आणि पाठीमागून येणाऱ्या टेम्पोने, या पिकअप टेम्पोने अगदी बेफिकीरपणे या सोपान दिघेंच्या बाईकला जोरदार धडक मारली. मोठा आवाज झाला आणि एवढंच काय, पण या मुजोर पिकअप चालकाने या दोघांपैकी एकाला अगदी 100 फूट फरफटत नेलो. संपले. दोघांच्याही आयुष्याची दोरी इथेच संपली. या मुजोर टेम्पो चालकामुळे सोपान दिघे आणि ही अज्ञात व्यक्ती यांच्या आयुष्याची दोरी अगदी जागच्या जागी संपली. तीही रस्त्यावर, आपल्या आई वडिलांना सोडून, आपल्या बायका पोरांना सोडून, आपल्या नातेवाईकांना सोडून हे रस्त्यावर पडले. किती दुर्दैवी घटना आहे. मरण म्हणजे काय रे भाऊ, हे विचारायला ह्या दोघांपैकी एकही शिल्लक नव्हता. रस्त्यावर ते अगदी रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. काय चूक होती या सोपान दिघेंची? हो, काय चूक होती या अज्ञात व्यक्तीची? पाठीमागून पिकअप टेम्पोने येऊन यांना धडक मारली आणि फरफटतही नेलं आणि रक्ताच्या थारोळ्यात ही लोक पडली. काय चूक होती यांची? मित्र हो, यावर एकच उपाय, वाहनांवर वेगाचं नियंत्रण आणलं पाहिजे. रस्त्या रस्त्यामध्ये CCTV लावले पाहिजेत. वेग तुटला, वेग मर्यादा तुटली का यांना हजारो रुपये दंड लावले पाहिजेत. त्यावेळेला हे कुठेतरी वेगावर नियंत्रण येईल आणि अशा प्रकारचे अपघात होणार नाहीत. आपण म्हणतो की ही प्रणाली आहे, चालू आहे, पण ती फार कमी ठिकाणी चालू आहे. गल्लोगल्ली ही प्रणाली राबवली पाहिजे.
तर कुठेतरी यांच्यावर आळा बसेल. हे जे काही 20-25 इथलं प्रोडक्शन आहे ना पिकअपवालं, यांच्यावर आळा बसेल. हजारो रुपये दंड त्यांना आकारला पाहिजे आणि दंड जर नाही दिला तर त्यांच्यावर कारवाई त्वरित केली पाहिजे. जे कायदा आहे ना कायदा, तो आपला जरा असा घट्ट केला पाहिजे. त्यावेळेला हे नाहक बळी जाणारे नक्की थांबतील असं मला वाटतं. मित्र हो, लवकरच येतोय आपल्यासमोर एका नवीन सत्य घटनेमध्ये. तोपर्यंत Dilip Thorat vlog या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा जो काही व्हिडिओ आहे व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. मंडळी, तुमचं एक होतंय, तुम्ही व्हिडिओ पाहता परंतु लाईक शेअर करायचं विसरताय, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरताय. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला, येतोय नवीन सत्य घटनेमध्ये, तोपर्यंत नमस्कार.